सावकी लो ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने हरित कुंभ अंतर्गत वृक्षारोपण. पंचायत समिती देवळा ग्रामपंचायत सावकी यांच्या वतीने दिनांक 16 जुलै 2025 रोजी हरित कुंभ अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सरपंच उषाबाई दगडू सोनवणे, उपसरपंच हेमंत पवार, ग्रामपंचायत सदस्य उमेश सोनवणे, ग्रामसेवक भांबरे, सामाजिक कार्यकर्ते संदीप गांगुर्डे, पोलीस पाटील अश्विनी बच्छाव, ग्रामपंचायत कर्मचारी हे उपस्थित होते. सदर वृक्षारोपण कार्यक्रमाच्या वेळी माझे कुटुंब माझी जबाबदारी माझा वृक्ष अशी शपथ सर्व उपस्थित ग्रामस्थांनी व ग्रामपंचायत कार्यकारिणी यांनी घेतली. सदर वृक्ष हा कोळीवाडा येथील पटांगणात लावण्यात आला व या वृक्षाचे संगोपन ग्रामपंचायत कार्यालय व ग्रामस्थ यांनी करावे अशी विनंती ग्रामसेवक भामरे यांनी केली. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.